ते मायला कोणचा फोन आला आता? मक्काच हुरडा खायला येतं काय कोणी गरीबाच्या वावरात? हॅलो.
हॅलो.
अरे बाबू, हा बोला ना, कोण बोलतय?
काय करताय दाजी?
दाजी? अहो काय मकाच्या वावरात हिंडतो ना आपल्या.
काय चाललंय?
अ, काय नाही, आपल्या आता पाथून मकाचे कणस केवढं लेक झाले म्हणून सनी.
काय तुम्हाला मी आठवण येत नाही.
अरे येत नाहीत कसं आहे बाबा, तुपल्या आठवणीशिवाय मग आपलं एक सेकंद सुद्धा जात नाही. रातन दिवस नुसती तुझीच आठवण काढत राहतो ना.
काय दाजी, तुम्ही मला मकाचे कणसं खायला बोलवलं नाही.
अहो येडे, मला वाटलं आता तुला फोन करणारच होतो, पण तुपला ते बावळट नवरा सारखा आपला फोन आला की तुपल्या जवळ असं टोक लावून ऐकतो, म्हणूनच मी फोन केला नाही. म्हणलं नको उग तुला ताण द्यायचं काम तर.
काय तुम्ही माझ्या नवऱ्याचं काढताय? तुम्हाला फोन करायचा असता तर केला असता, उगाच कारण सांगताय.
नाही हो येडे, अहो तुपल्या जेवढा जीव आहे आपला तेवढा माझ्या बायकोत बी नाही येडे. आणि काय तर म्हणे की तुम्हाला मला फोन करा वाटत नाही, असं कुठं होईन का? तुला फोन मी करणार नाही मकाचं कणीस खायला?
काय बी बोलताय उगाचच.
हम्म. आता तुला काय सांगू गाड्या, तुपल्या जेवढा जीव आहे ना तेवढा मापला अजून कोणच्यात गुतला पण नाही आणि गुतणार पण नाही आयुष्यात.
असं काही नसतं बरं का. असं जर तुमचा जीव बिव असता ना माझ्यावरती तर मला कॉल केला असता.
अहो येडे, मला कसं वाटलं आता तुपला नवरा सतत घरी असतो म्हणून मी फोन केला नाही पाय, त्याच्या अवघानं झाला पाय घोळ. पण तुला सांगू का, त्यासाठी मकाचे कंचच काय, तुझ्यासाठी मग आपला जीव पण हाजीर आहे ना. नुसते कंचच काय खाती तू सांग ना, कधी येती तर मग.
हा ना, फक्त वरून वरून बोलायचं असतं.
नाही व येडे, तो जो मी आता तुला काय सांगू, आता मला छाती फाडून दाखवता येत नाही, नाही तर तुला छाती फाडून दाखवली असती पाय. तूच आहे माझ्या जीव काळजामध्ये नुसतीच, आणि तू काय म्हण- म्हणती येडे असं.
नाही, असं काही नाही. मग कधी येऊ मी मकाचे कणसं खायला?
अहो तू तू आता ये वाटले असलं की आता नाही.
मग या की खायला तुम्ही मला.
हा, तू एक काम कर भाऊ, मी तुला घ्यायला तिथे डायरेक्ट घरी येत नाही. तुझा नवरा लय खराब आहे, मागच्या वेळेस आलो होतो लय मारलो होतं त्यानं मला कुत्र्याने पळू पळू. आता एक काम कर तू.
एवढं तर मेवणीसाठी करायला पाहिजे ना.
अरे काय मेवणीसाठी करायला पाहिजे, आठ दिवस आंबे हळद लावली मी.
मग आता तुमचं जीव आहे माझ्यामध्ये, मग तुम्ही करायला पाहिजे ना.
अहो अरे एवढं काय म्हणजे, आठ दिवस आंबे हळद लावून चोळत होतो मी, पाठ एवढीच करणारी होती आणि काय तर म्हणे की अं, मेवणे जेवण का एवढं करू शकत नाही का?
एवढं काय लगेच त्याच्यामध्ये?
तुला काय सांगू अजून, लय मारलो होतं त्यानं कुत्र्याने पळू पळू मला पाहिलं वेळेस.
दाजी.
अरे तू एक काम कर, तू ये ना राजूरला ये, मी तुला राजूरला घ्यायला येतो.
दाजी.
अहो येड्यावानी करू नको, दाजी दाजी करू नको, तू ये फक्त, मी तुला घ्यायला येतो त्यासाठी काही पण.
दाजी, मला नाही माहिती, मला वेळच पाहिजे नाही.
अहो येडे, मी तुला कंच काय तुला काही पण देतो मस्त पैकी उकडून क- दाणे काढून उकडून कंच खाऊ घालतो तुला मिठामध्ये मस्त पैकी. पण तू ये ना राजूरपर्यंत ये, मी तुला तिथे घ्यायला येतो. आणि तुझ्या नवऱ्याला अजिबात कानोकान खबर लाग देऊ नको, नाही तर उजूक परत पाहिलं आणि लय मारण ते मला कुत्ताड्यावानी, म्हणून तुला सांगतो मी.
दाजी, थोडंफार तर सहन करावं लागेल ना.
अहो गण सहन करतो मी तुझ्यासाठी, अजून काय सांगू मी तुला, तुपल्यासाठी लेक.
अहो दाजी,
आता एक काम करणार बरं, मी घ्यायला आलो असतो, पण तू कुठं राहती मला तेवढं सांग ना.
मी पुण्याला राहते, या की घ्यायला मला.
पुण्याला कुठं राहती तू, मला ते तर सांग ॲड्रेस.
तुम्हाला काय माहिती नाही काय? असं काय करताय?
मला ॲड्रेसच माहित नाही ना, तो सांग ना आता. मला माझ्या ध्यानात राहत नाही ना हो, राती काय झालं ते पाठ काही ध्यानात राहत नाही मग आपल्याला. आता पुण्यात कुठं पाहू मी तुला आणि कधी ध्यानात राहील माय?
नाही नाही नाही, तुम्हाला माहिती आहे दाजी, म्हणजे तुम्ही मला विसरलेत का असं म्हणायचं तुम्ही आता?
नाही नाही हो येडे, तुला इसरन का? आणि तुला वाटतं का मी तुला इसरन म्हणून? तू माझ्या काळजाचा तुकडा आहे येडे. मग
कशाचा मग कसं काय ऍड्रेस विचारता, तुम्हाला माहिती आहे ना.
झालं ते आता बापल्या कोणी इसळ भाऱ्या माणूस, इसळ इसळ वाड्या माणूस हे काहीतरी करतो. आता मला तेवढा ॲड्रेस सांग, मी तुला घ्यायला येतो पाहिलं लगेच. मग जाऊ दे आता, खाऊ एवढी बार मार.
नाही, तुम्हाला माहिती आहे म्हणजे तुम्ही मिळून गेला विसरले नाही का?
अहो येडे, मी तुला पहिलेच सांगितलं ना, मी माझ्या बायकोला इसरन पण तुला इसरणार नाही. तिच्या संग लग्न केल्या पण नुसतं तिथंच येतो मी फक्त तुला भेटण्यासाठी. माहेरात बी येत होतो तुला भेटासाठी. आणि तुला अजून बी माहीत.
काही पण बोलता उगाचच.
अरे काही पण काय बोलता आता, तू तुलाच विश्वास नाही म्हणल्यावर आता कायच करा बाबा, डोकं खराब झालं मग आपलं बी आता तुपल्या पुढं. मग तू ये,
नाही दाजी, मला घ्यायला या तुम्ही.
मी तुला घ्यायला येतो, पण तू मला ॲड्रेस सांग ना, मग मी येतो ना तुला घ्यायला.
काय शास्त्र आले, तुम्हाला ऍड्रेस माहित नाही आहे दाजी?
हा, मला ॲड्रेस माहीत असतात मी तुला विचारला असता का?
म्हणजे तुम्ही मग तुमचं फक्त वरून वरून होतं नाही का, असंच असतं.
अहो अहो येडेवर नाही हो, तुला काय सांगू, लय आतून प्रेम आहे आपलं तुपल्यावर. फक्त तू एकदा ॲड्रेस सांग मला आता, मग मी बरोबर घ्यायला येतो तुला.
ऍड्रेस कसं काय सांगणार, तुम्हाला माहिती आहे ना.
माझ्या ध्यानातच राहिला नाही ना.
कसं काय ध्यानात नाही राहिलं? मेवणी आहे का ध्यानामध्ये पण?
मे मेवणी कोणच्या नाही ध्यानात राहतात. तुम्ही लाडाची मेवणी आहे, काळजाची मेवणी आहे, म्हणून सनी काळजाचा तुकड्यासारखी जपून तुला ठेवतो मी. आणि मेवणी कशी इसरन मी?
नाही,
मग एक काम कर ना.
काही पण उगाचच.
अहो येडे, आज तुला काय सांगू. अहो तुला आता काय कसं सांगू, मला तेच कळत नाही आता. मग आपल्या मक्काच्या कांचाच्या शपथ कोण सांगतो बा तुला की तू मपली ले काळजाचा तुकडा आहे.
दाजी, मला मकाचा हुरडा पाहिजे ना.
तुला नुसता हुरडाच नाही, मी काही पण खाऊ घालतो. तू एक काम कर, मला ॲड्रेस सांग, मी घ्यायला येतो लगेच. सांग बरं कटकन ॲड्रेस.
ऍड्रेस माहिती आहे तुम्हाला, तुम्ही घ्यायला या मला, पुण्यामध्ये या.
अहो, पुण्यात कुठं येऊ? पुणे लय मोठं आहे म्हणते, पुण्यात कुठं थांबलो मी तुला? कोणाच्या घरात जाऊन म- म- फुकट मार खाऊन घरी येऊ? तू एक काम कर मला असा नुसता.
दाजी, मी तुमची मेहुणी आहे ना.
अरे तू मेवणी नाही, माव काळाचाच तुकडा आहे. मेवणी मेवणी नको करू, तू काळाचाच तुकडा आहे पार आपल्या. पण तू एक काम कर.
मग मी तुमच्या काय त्याचा तुकडा आहे, तुम्ही मला एका मिनिटात शोधू शकता ना.
आता कसं शोधू तुका? काही ते ऑनलाईन काहीतरी दिसली असती मला थोडीफार, तर मग आलो असतो बाबा शोधत शोधत ते लोकेशन पा.
मग ऑनलाईन शोधा ना मग मला.
आता लोकेशन तरी पाठव, मग मी येतो बाबा शोधत शोधत.
दाजी, तुमचं जीव आहे माझ्यावरती, कशाला तुम्हाला लोकेशन पाहिजे, तुम्ही डायरेक्ट येऊ शकता ना.
अहो गंजीव आहे, पण मी सांगतो ना तर ते माझ्या लक्षात राहत नाही ना हो. ते बोळ्या बोळ्यामध्ये तुम्ही बोलते लांब राहता बाबा, कोपऱ्यामध्ये कुठं बिल्डिंग आहे तुमची, किती नंबरला आहे ते बी माझ्या ध्यानात नाही ना.
असं थोडी नाही, कसं काय ध्यानात नाही तुमच्या?
आता होतं ना आता इसर बोळे माणूस आहे, तुला सांगितलं नाही की म्या?
नाही.
बरं मी काय म्हणतो, तो नवरा कुठे गेला?
गेले का ऑफिसला आता.
बरंच ध्यान आलं बाबा तुला मग आज गरीबाचं.
मग आठवण येते दाजीची, म्हटलं तर मकाचा हुरडा बिरडा निघाला असा, दाजीला फोन करावा.
हम्म. हा. तू तुला
दाजीनी काय फोन नाही केला मला, मकाचा हुरडा बिरडा खायला येऊ का काय?
तुला नु- तुला नुसतं आहे ना उलड्यासाठीच ध्यान आलं दाजीचं, तसं कुठं ध्यान आलं तुला? अधून मधून कुठे फोन केला असता दाजीला?
अधून मधून करायला दाजी आठवण येते तुमची.
हम्म, आठवण येते. कधी आठवण येऊन फोन केला होता मला? आज उलडा खायची आठवण झाली तुला म्हणून मला फोन केला होता.
अहो कशाच, ते हुरड्याच्या निमित्ताखाली फोन केला फक्त तुम्हाला मी.
मग? हा, आणि ये रे कुठं ध्यान येतं तुला म्हटलं मग आजच फोन केला होता मला, इतक्या दिवसाचा विसरून गेली तू फार मला.
अहो तुमची आठवण आली म्हणून तर फोन केला ना मी.
हा, मग ही आठवण नाही आली तुला, तुला कंसाची आठवण आली म्हणून फोन केला, उगाच नको फेकत जाऊ.
डान्सची नाही आली, तुमची आठवण आली म्हणून तर कॉल केला मी.
मग एक काम कर ना, आता ऍड्रेस सांग ना तेवढा मग.
ऍड्रेस तुम्हाला माहिती आहे दाजी, पुण्यामध्ये यायचं तुम्ही.
अरे पुण्यात कुठे येऊ लय भान ब- मला काय म्हणायचंय.
आता सगळं ऑनलाईन झालंय ना, ऑनलाईन माहिती आहे ना तुम्हाला, ऑनलाईन झालंय सगळं.
अरे ऑनलाईन झालं ते का काही प्रोडक्ट एखादा म्हणून तुला मागून घ्यायचं ऑनलाईन? एक काम कर ना, मला पण निदान हे तरी पाठव बाबा लोकेशन, मग येतो त्या लोकेशनवर. जामलं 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 तुला.
दाजी.
अरे बाबा असं इतकं लाडान बोलू नको, काळजाला भोकं पडतात हो आपल्या इकडं. काय सांगू तुला, मी काय म्हणतो.
नाही. हा.
अं, मग अं, येते का, देते का मला ॲड्रेस? मी येतो न्यायला.
नाही, ऍड्रेस माहिती आहे ना तुम्हाला, मी पुण्यामध्ये राहते ना.
अहो पुण्यात राहती व, पण मग राहते कुठं ते तर सांग माकड म्हणले. कोण आहे तू तर?
माझ्या बहिणीला विचारा की मग कुठे राहते मी.
हं, तर तुपली कोणती बहिणी विचारती इथं मग लग्नच झालं नाही. बरं झालं तू निदान मला फोन केला, मनाला शांती भेटली निदान दाजी म्हणून कोणीतरी मला बोललंय.
जाईल मेल्या, मग तुझं लग्न झालं नाही, मग तू कसं काय माझं दाजी म्हणून बोलतो रे?
तू तुला नव्हता समजत का तिकून फोन करायची वेळाला की आपण फोन कोणत्या नंबरवर करू आलो?
हा? फोन मी माझ्या दाजीलाच फोन केला होता.
मग तुझ्या दाजीला केला, मग मी बी मग आपल्या लाडाची मेवणी नाही एक पण म्हणून सर मी तुला बोललो लाडा लाडाना.
मग कसं काय म्हणतो तुझं लग्न झालंय, उगाचच कसं काय बोलतो फोनवरती मग?
मग फोनवर बोलायला काय झालं? तो फोन केला, मी बोल राहिलो, उगाच काय एवढा ताण घेऊन राहिली.
मग आधी सांगायचं ना रॉंग नंबर आहे म्हणून. हा?
आधी कशाला सांगू मी, मला बी कोणी मेवणीच नव्हती, मग लाडानं बोलायला मग मी बोललो तुझ्यासोबत चार दोन मिनिटं म्हणून काय झालं तुला का काही लगी?
कशाला बोलायचं दोन चार मिनिटं उगाचच?
कशाला बोलायचं म्हणजे?
मी तर माझ्या दाजीला फोन केला होता ना.
मग तो तुपला दाजीलाच पहिलाच नंबर पण फोन करायचा, मला काय फोन केला? कोण आहे तू तर?
मी नंबर पाहूनच फोन केला होता, तू का फोन उचलला?
मी
उचलायचंच नाही ना, तेव्हा सांगायचं रॉंग नंबर आहे म्हणून, कशाला फोन केला?
रॉंग नंबर आहे म्हणून तो कोणता फोन फोन केला? माझ्या फोनवर फोन आल्यावर मावा फोन आहे, मावा फोन आहे, मी काही करीन काही बोलीन, तू कोण मै मालकीन?
मी नंबर बघूनच फोन केला होता. माझा फोन आहे, मी पण काही पण करन, काही पण बोलन.
मग बोल ना, मग मी कुठं काय म्हणून राहिलो, बोल ना, कुठं राहते सांग ना, येऊ का तुला भेटायला?
कशाला सांगू मी? हा? कशाला फोन करतो रे परत?
आ, कशाला मी काय फोन केला तुला? तोच फोन केला तिकडून सनी येणं कारण काही पण भांडणाचं काम करू नको.
मला एक तर मेवणी नाही, लग्न होईल नाही. मला वाटलं चार दोन शब्द बोला गोडा मेवणी बोल राहिली कोणतरी.
तुझं लग्न झालं नाही तर कशाला फोन उचलतो रे? मग उचलायचंच नाही ना.
हाय का तू?
सांगायचं डायरेक्ट रॉंग नंबर आहे म्हणून.
ऐक ना, आहे का तू एखादी बहीण लहान सहान? करतो ना मी बी तीच संग लग्न, मग होईन ना मी तुला बी दाजी.
ए जा तिकडं बघ कुठं बी भेटते तुला, इकडे कुठं चालला माझ्या बहिणीकडे?
अहो असं तर पाय ना, होऊन जाऊ ना आपण पण दाजी मेवण्याचं होऊन जाईन जुगाड.
आहे दे ठेवून, रॉंग नंबर आहे, दे ठेवून.
अरे बरं होईन ना, आपल्या दोन्ही जुगाड जमन ना. अहो लाडाची मेवणी कोणाची होती काय माहित बाबा. कुणीकडे फोन करते या बाया डोक्याला ताण द्या नुसत्यात. आता मग काय दोषी सांगा बरं मित्र हो तुम्ही. मला काय आपल्या फोनवर फोन आला आपण बोलायचं काम करायचं आहे की नाही? सांगा तुम्हीच आता तिला काय सांगायचं ती कमेंट मध्ये. हा.